हाय एव्हरीवन, ॲडमिशन घेताय मुलीसाठी?
मला ITमध्ये करिअर करायचं आहे आणि जिथे मला कम्प्युटरचं नॉलेज मिळेल त्या शाळेत मी माझं ॲडमिशन करेन.
मला माझ्या कलागुणांना, कौशल्याला वाव देणारी शाळा हवी आहे.
नमस्कार, मला माझी भाषा, माझे संस्कार आणि माझी संस्कृती जपणारी शाळा हवी आहे.
मला ना स्पोर्ट्समध्येच करिअर करायचं आहे.
अशी कोणती शाळा असेल बरं?
एवढी कसली चिंता करतेस ग तू? भाषा व संस्कारातून संस्कृती जपणारी, शिस्तप्रियतेतून खेळाला प्रोत्साहन देणारी, स्पर्धा परीक्षा व गुणवत्तेवर भर देऊन मेडिकल व IT क्षेत्रात करिअर घडवणारी, कलाकौशल्यातून मुलींचे मनोबल व उत्साह वाढवणारी, मुलींच्या सर्वांगीण विकासाची हमी देणारी एकमेव शाळा.
सौ. आशालता आण्णासो उपाध्ये गर्ल्स हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय, कुपवाड. आम्हीच घडवितो आपल्या पाल्याचे भवितव्य.